मेरा सिंहासन।
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चाललो आहे मूवी बघायला मित्रांच्या सोबत. तर मित्र बोलले असंच प्लॅन झाला का चला मग बरं जाऊ, तर आज ब्लॉग पण बनवू बरं. तर खूप मजा येईल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि आवडला तर नक्कीच लाईक करा. मित्र थांबले तर आपल्यासाठी तिकडे, तर चला तिथे जाऊन भेटतो. आता मॉलजवळ पोचलो आहे ओरियन. ही बघा सगळी मित्र आहेत आपली मंडळी. आणि लेट झाले आधी, साडेबाराचा पिक्चर आहे ना, साडेबाराच वाजला आम्हाला इथे यायला. तर चला आतमध्ये जाऊ आणि डायरेक्ट पिक्चरला बघू. तर मित्रांनो, धर्मवीर टू हा पिक्चर पण आजच लॉन्च होणार आहे का? हा पिक्चर बघायचा आहे आपल्याला. चला आपला गेट नंबर दोन आहे, दोन मध्ये जाऊ. पिक्चर स्टार्ट झाली, बघू शकता तुम्ही.
Is what I said and worth it.
मेरा सिंहासन उसको दिया तूने।
चला मित्रांनो, आता आराम कर थोडे, आता काहीतरी खाऊन घेतो. चला मित्रांनो, आता आमची मूवी संपली आहे. सिक्स्टीन बघू सर, घ्यायचा नाही यार, नाही फोटोशूट चालले. मित्रांनो आता मूवी बघून झाले, इकडे बघू शकता हे गेले स्टारबकला. तर मित्रांनो आता बसल्या नाश्ता करायला आणि यांचं काही समजत नाही काय ऑर्डर करायचं काय नाही. आता बघू ना आपला ऑर्डर आले हो खाऊ. स्टारबक आणले दोघाही. चला आता मला पण कॉफी घेतो स्टारबकची. बघू आता कधी येतो, पिऊन लगेच जाऊ आपण. मित्रांनो आता आलोय इथे आपले आणि यांना कवर घ्यायचे. एक कवर बघतात आधी. गणेश पार्कला गेलतो कवर बघायला पण भेटलाच ना. आता रेल्वे स्टेशन त्याच्या भाड्याला दुकान आहे नाही योगर, तर आज घेऊनच जाऊ कवर म्हणून. चला आता घुसा याच्यानंच.
गर्दी बघ. ही सगळी दुकानं बघली तरी आज बाईला काय पसंत नाही आला. आता चला बघू कुठं भेटतं का नाही भेटत. डबल ओरियन मॉलला आलो, नाशिक ढोल. बघूया आता काय आहे इथे. गर्दी बघा, गर्दी बघा.
यांच्या आग्रहाच्या आमंत्रणाला मान.
भेंडी भेंडी.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.